भूक लागली की काही सुचत नाही. भुकेला माणूसही जंगली प्राण्यासारखा वागत असतो, तर मग प्राण्यांची काय अवस्था होत असेल? असाच एक व्हिडिओ सध्या सोशल मीडियावरती तुफान viral होत आहे. एक भुकेला बैल अन्नाचा शोध असताना रस्त्याच्या कडेला ठेवलेल्या ड्रममध्ये त्यानं तोंड घातलं. काहीतरी खायला मिळेल त्याला अशी अपेक्षा होती, पण घडलं उलटंच. त्याचं तोंड ड्रममध्ये अडकलं. काही केल्या तोंड बाहेरच निघेना. परिणामी बैल अधिक चिडला आणि वेड्यासारखा इतरत्र पळू लागला. या बैलाचा व्हिडिओ viral होत असून त्याची अवस्था पाहून तुम्हाला देखील बिचाऱ्यावर दया आल्याशिवाय राहणार नाही. ही घटना उत्तर प्रदेशातील बागपत येथे घडले. सोनीपत मेरठ मार्गावर हा बैल धुमाकूळ घालताना दिसतोय. तोंड ड्रममध्ये अडकल्याने तो इकडे तिकडे डोकं आदळत फिरत होता. त्यामुळे परिसरात गोंधळ माजला होता. लोक घाबरून पळू लागले होते. पण याच वेळी काही धाडसी तरुणांनी पुढे येऊन मदत करण्याचा निर्णय घेतला. त्यांनी बैलाचं तोंड ड्रममधून बाहेर काढण्याचा प्रयत्न केला, मात्र शिंग अडकल्यामुळे ड्रम काही निघेना. शेवटी त्यांनी ब्लेडच्या मदतीनं ड्रम कापला आणि बैलाची सुटका केली. ही संपूर्ण घटना काही लोकांनी आपल्या कॅमेऱ्यामध्ये टिपली आणि हा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावरती viral होत आहे. काही नेटकरी या प्रसंगावर विनोद करत आहेत, तर काही जण बैलाबद्दल सहानुभूती व्यक्त करत आहेत. असो, तुम्ही तिथे असता तर काय केलं असतं? भीतीने पळाला असता की मदत करण्यासाठी पुढे सरसावला असता? नक्कीच आपल्या प्रतिक्रिया अवश्य लिहा आणि आपल्या एस एस स्पोर्ट्स या चॅनलला सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका. धन्यवाद.